नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवर. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात, दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, महिला बचत गट असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी प्रत्येक अनुकंप तत्वावरती नोकरीसाठी ट्राय करणाऱ्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाकांक्षी निर्णय या ठिकाणी कोर्टानं दिलेला आहे. त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर बघा, अनुकंप नियुक्तीवर सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आयुक्तांच्या निधनानंतर मुलाला नोकरी नाकारली होती आणि त्याबद्दलची केस या ठिकाणी कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती. एकापेक्षा जास्त घरं आणि अनेक एकर जमीन असलेल्या तरुणाला वडिलांच्या निधनानंतर नोकरी देण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला होता. त्या जागी अनुकंप तत्वावर नियुक्ती व्हावी अशी मागणी या याचिकेमध्ये करण्यात आलेली होती. आता अनुकंप तत्वावर नियुक्तीबाबत सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिलेला आहे. एकापेक्षा जास्त घरं आणि अनेक एकर जमीन असलेल्या तरुणाला वडिलांच्या निधनानंतर नोकरी देण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिलेला आहे. याचिकाकर्त्याने मागणी केली होती की वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या जागी अनुकंप तत्वावर नियुक्ती व्हावी. सर्वोच्च न्यायालयाने याआधी स्पष्ट केलं होतं की अनुकंप नियुक्तीला अधिकार म्हणून पाहू नये. तसंच अशा नियुक्तीसाठी उमेदवारांची निकष पूर्ण केले पाहिजे. रविकुमार जेफ यांचे वडील केंद्रीय उत्पादन शुल्क विभागात आयुक्त होते. ऑगस्ट 2015मध्ये रविकुमार यांच्या वडिलांचं निधन झालं होतं. राजस्थानच्या आयुक्त मुख्य कार्यालयात अनुकंप तत्वावर नियुक्ती व्हावी अशी रविकुमार यांची मागणी होती. न्यायमूर्ती उज्ज्वल भुईया आणि न्यायमूर्ती मनमोहन यांनी रविकुमार यांची याचिका फेटाळून लावलेली होती. रविकुमारच्या वडिलांची दोन घरं आहेत, शिवाय 33 एकर जमीन आणि 85,000 रुपये इतकी निवृत्ती वेतन मिळतं. राजस्थान उच्च न्यायालय आणि सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनेल रविकुमार यांच्या अनुकंप तत्वाला विरोध करण्यात आलेला होता. विभागाने घेतलेल्या या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयाने कायम राखले. कुटुंबाकडे सोयीसुविधा, उदरनिर्वाहासाठी पुरेसे उत्पन्न आणि साधने असल्याचं विभागात म्हटलं गेलेलं.